माहीत आहे की तुमचा तुमच्या पार्टनरसोबत पुन्हा पुन्हा भांडण होणे, त्यांचे चिडचिडे होणे याचे सरळ सरळ अर्थ आहे इंटिमेसी लेव्हलमध्ये कमी होणे. मित्रांनो, जुन्या व्हिडिओमध्ये मी पुरुषांसंबंधित खूपशा अशा समस्यांबद्दल तुम्हाला माहिती दिली होती, ज्यामुळे खूपशा अशा पुरुषांनी वाढत्या वयात होणाऱ्या समस्यांबद्दल मला विचारले. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की 40 किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या पुरुषात शारीरिक कमजोरीमुळे इच्छा न होणे, थकवा वाटणे आणि वयाशी संबंधित शारीरिक कमजोरी होणे सहज आहे. पण याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही तुमच्या परफॉर्मन्सला फुल स्टॉप लावणार. म्हणून घ्या लिव्ह मुस्टँग. यात असणारी आफ्रिकन मुलांडोला आफ्रिकन पुरुष लहानपणापासूनच घ्यायला सुरुवात करतात आणि म्हातारे होईपर्यंत त्या जोश आणि ताकदीत भरून असतात. लिव्ह मुस्टँगमध्ये असणारी आफ्रिकन मुलांडो सुद्धा तुम्हाला हाच फायदा देते. पाठच्या मसल आर्टरीजला हे रिलॅक्स करतात आणि स्ट्रेंथ वाढवते. वर्ल्ड जर्नल ऑफ फार्मास्युटिकल रिपोर्टच्या एका पब्लिक रिसर्चची जर मानावे तर यात असणारे वजीकरण रसायन फक्त तुमच्या टायमिंग रिसोर्सला सॉल्व्ह नाही करत, तर तुमची फिजिक, स्ट्रेंथ आणि तुमची हरवलेली एनर्जी सुद्धा परत आणते. वजीकरण रसायन जसे गोक्षरा, अश्वगंधा, शतावरी, पौंचबीज, बिचुवा पानं आणि पांढऱ्या मुसलीसोबत यात शुद्ध शिलाजीत सुद्धा मिसळले आहे, जे की तुमची पिट्युटरी हार्मोन जसे की FSH आणि LH वर पॉझिटिव्ह इन्फ्लुएन्स देते आणि तुमचे मूड सुद्धा एनहॅन्स करते. तर आणखी कुठे का जावे? लिव्ह मुस्टँगमध्ये तुमचे मसल आर्टरीज वर काम करते आणि तुम्हाला फर्स्ट टाइम सारखे परफॉर्मन्स देण्यात खूप मदत करते. गोखुरा आणि अकरकरा यामुळे तुम्हाला थकवाच होणार नाही. अश्वगंधा, शतावरी, कौंचबीज, बिछुआ पानं वाढत्या वयात पुरुषांमध्ये होणारी इच्छेची कमी च्या परेशानीला पण ठीक करतं आणि शतावरी तुमच्या ताकदीला वाढवतं. इंटरेस्टची कमी, थकवा, स्ट्रेंथ आणि एन्डुरन्स लेवलला सुद्धा वाढवतं. 100% आयुर्वेदिक हर्ब्सनी बनलेले या प्रॉडक्टला वापरा आणि आपल्या परफॉर्मन्स डिझायरमध्ये फरक पहा. याचे नियमित वापर परफॉर्मन्सने जुळलेले पार्ट्सच्या मसल्सच्या ग्रोथमध्ये हेल्प करतं. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि लिव्ह मुस्टँगला आत्ताच ऑर्डर करा.
मी यांना अनेकदा विचारत होते आणि हे नेहमी माझ्यावर रागवायचे. मला वाटत होते की काही ना काही प्रॉब्लेम नक्कीच आहे, कारण अगोदर आमचं नातं खूप चांगलं होतं आणि हे नेहमी मला आनंदी ठेवायचे.
खुश तर मी आज पण ठेवू इच्छित होतो, पण कुठे ना कुठे माझ्या आतमध्ये ती हिंमत तुटून गेली आहे.
आम्ही या बाबतीत डॉक्टरसोबत बोललो आणि हे आम्हाला प्रॉब्लेमच्या बाबतीत कळालं आणि सोल्युशन पण भेटलं.
डॉक्टरनी मला सांगितलं की या वयामध्ये आल्यावर नेहमी होऊन जातं, पण यामध्ये घाबरायची किंवा टेन्शन घ्यायची जरूरत नाहीये. उपाय याचा संभव आहे. मी ऑनलाईन आयुर्वेदिक सर्च केलं आणि याची रिव्ह्यू मला खूप चांगली मिळाली. जे माझ्या सर्कलची लोकं होती, जे माझ्या वयाची होती, त्यांनी मला हाच सल्ला दिला की तुम्ही लिव्ह मुस्टँगचा एकदा वापर करा. याचे रिव्ह्यू खूप जास्त चांगले आहेत आणि सर्वात मोठी गोष्ट, हे 100% आयुर्वेदिक आहे. मी याला खूप आरामात ऑनलाईन परचेस केला.
आणि ज्याचे जे एक्सपर्ट आहेत त्यांनी पण मला सल्ला दिला. कुठे ना कुठे माझ्या आतमध्ये एक भीती होती की कुठे मला दुसरा साईड इफेक्ट नाही होणार, पण thank God असं काही नाही झालं. आणि 2 महिने मला हे वापर करून झालेत आणि आज मला तीच ताकद, तीच जवानी परत आली आहे. आणि म्हणजे तोच तासांचा बदलाव, मला पत्ताच नाही लागत की परफॉर्मन्सच्या नंतर की मी खूप जास्त खुश आहे. आणि याचा रिझल्ट तुम्ही माझ्या बायकोला विचारूच शकता.
लिमस टँकचे रिझल्ट खूप छान भेटले आहे आणि आता हे मूडमध्ये पण असतात आणि आम्ही दोघं या रिझल्टपासून खूप आनंदी आहोत.